वणी येथील छत्रपती संभाजी महाराज चौकात मराठा समाज बांधवांनी एक मराठा लाख मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष करत ढोल ताशांचा गजर करीत जल्लोष साजरा केला. यावेळी उपस्थितांना पेढे वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मागील अनेक महिन्यांपासून लढा उभारला होता. सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या. याबाबत अध्यादेशही काढण्यात आला. मुंबई इथं आंदोलनासाठी गेलेल्या मराठा बांधव सायंकाळी वणी इथं परतल्यानंतर श्री खंडेराव महाराज मंदिरात दर्शन घेतल्यानंतर ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज चौकात मिरवणूक आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस तसंच छत्रपती संभाजी महाराज चौकाच्या फलकास पुष्पहार दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत कड, उपसरपंच विलास कड, मराठा महासंघाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब घडवजे, ओझरखेडचे सरपंच गंगाधर निखाडे आदींनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी मराठा बांधवांनी जयघोष करीत नागरिकांना पेढ्यांचं वाटप केलं. समाज बांधवांनी एकजूट दाखवून दिलेल्या पाठिंब्यामुळेच मराठा आरक्षण मिळालं आहे. यापुढेही समाज बांधवांनी एकजूट कायम ठेवावी असं आवाहन सभापती प्रशांत कड यांनी केलं. यावेळी राजेंद्र महाले, सचिन कड, संपतराव कड, सचिन पवार, शशी मातेरे, राहुल मोरे, भूषण गडवजे, संदीप कड, नाना महाले, आनंदा बर्डे, भास्कर पाटील, दिलीप देशमुख, नंदू महाले, जयेश देशमुख, जितेंद्र शिरसाट, मुन्ना मनियार, संदीप पवार, काका पवार, प्रल्हाद गडवजे, राजेंद्र कड, बापू घुले, भाऊसाहेब ठाकरे, सागर महाले, मोहित बर्डे, अभिजित मडवई, किरण गोलांडे आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. प्रणव गांगुर्डे, लोकराज्य न्यूज, वणी.